प्रवीण दादा नमस्कार.
हा नमस्कार.
छान असं मैदान आजचा तुम्ही एक म्हणतात ना की तात्या नाही पण तात्यांच्या नंतर तुम्ही एक मैदान घेतात आणि मैदान तो यशस्वी पार करून दाखवतात. छान मैदान झाला बोनिवलीचा आणि तुमची पण एक छान गाडी पळाली. मला वाटतं दोन गुलाल झाले, नशीब आणि पोलीस. सांगा ना दोन्ही गुलालाविषयी.
हो, दोन्ही गुलाल झाले आमचे. नशीबचा पण गुलाल झाला आणि पोलीस रावचा पण झाला.
पोलीससोबत खूप छान पायरा केला. कारतूस 007 काय बोलाल?
हा, तो बऱ्याच दिवसापासून त्यांचा मन मागे मला फोन आला होता पायऱ्यासाठी पोलीसचा, तर तेव्हा आपण बैल नाशिकला पाठवला मध्ये. त्याच्यानंतर बैल आला, त्याच्यानंतर त्यांचं पायरच लागवलं, पायरं झालेलंच होतं, त्याच्यामुळं काही योगायोग आला नाही. मध्ये आता एका 4-8 दिवसापूर्वी आपण कॉल केला मेघनाथनी त्यांना, विनोद शेटला, का बाबा असा असा आपल्याला पायरा बोलतं पाहिजे. बोलले ते 23च्या मैदान आपल्या घरच्या मैदानाला गाडी पालू, मग ते आपल्याला पायरा ते दिला.
मला वाटतं ती गाडी समोर तुम्हाला वाटते ना अतिशय छान ती पण गाडी पळाली. मला वाटतं तिचं पण कौतुक व्हायला पाहिजे. काय बोलाल?
तर ती पण गाडी चांगली पाळायला आहे. आपल्या याचा डोणेवाल्यांचा कुठला प्रधान म्हणून आहे आणि आकाश खाडेचा कोकरोलवाल्याचा लक्षा, चांगली ती पण गाडी चांगली पळाली आणि पण विजय आपला झाला त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. गुलाल जो मिळतोय ना नक्कीच ड्रायव्हर सर्वांची मेहनत मुलांची. आज ड्रायव्हर कोण बसवला?
ड्रायव्हर नितेश ड्रायव्हर होता.
नितेश ड्रायव्हर. छान गाडी पळवली. काय बोलाल त्याच्याविषयी?
ड्रायव्हर चांगला होता. ते आम्ही बोलत होतो का बाबूला आपण बसू, बाबू आपण नेहमी गाडी पोलीसची बाबू पळवतो. ते बोलतात नाही आपला नेहमीचा म्हणजे कारतुशी गाडी नितेश ड्रायव्हर पळवतो, त्यालाच पळवू, त्यालाच बसू आपण. आणि चांगली गाडी पळवली त्यांनी.
आणि मला वाटतं आजच्या मैदानाची शोभा होती ते आपल्या राजेशदादांचा वाढदिवसानिमित्ताने आज मैदान घेतला. काय बोलाल त्यांच्याविषयी दोन शब्द?
नाही तर राजेशचा वाढदिवस होता आणि त्यांनी आम्हाला चांगला म्हणजे जवळजवळ 4 ट्रॉफ्या स्पॉन्सरशिप केल्या त्याच्या वाढदिवसानिमित्त, त्याचा आम्ही आभार मानतो.
बरोबर आहे. आणि मैदान कसा झाला काय बोलाल आजचा?
मैदान एकदम व्यवस्थित झाला आणि काही कुठल्याही प्रकारचा आपल्याला अडथळा आला नाही, एकदम पारदर्शक मैदान झाला.
बरोबर आहे. बघतो ना मी दोन्ही साईडनं पोलीस पळतोय, कधी डावीला कधी उजवीला. एक मुंबईला आपले बैलगाडा जे मालक होते आता आपल्यामध्ये नाही, पंढरीशेठ फडके. नक्कीच तुमचा आणि त्यांचा 10-10 नंबर पण मॅच होतोय. ते नेहमी म्हणायचे की कायम दोन्ही साईडला बैल पलवावा, त्यालाच म्हणतात खरोखर बिंजोरचा बादशाह. काय बोलाल तुम्ही?
खरोखर पंढरी शेठचा ह्यो शब्द एकदम बरं चांगला होता. म्हणजे ते नेहमी बोलायचे, जो दोन्ही साईडने खेळेल तोच बादशाह आहे. आणि त्यांच्या नेहमी त्याच्या तोंडानं असा, आणि ते दोन्ही साईडने नेहमी खेळायचे. ते कधी असं का बाबा एकच साईड पकडून कधीच राहिले नाही, दोन्ही साईडने का खेळायचे.
बरोबर आहे. बाब्यानंतर कुठेतरी पोलीस नाव चालवत आहे, पोलीस आणि नशीब पण आहे दावणीला. त्याच्यानंतर आता नवीन खरेदी पण आलेली आहे तुमची, या खरेदीविषयी सांगा ना.
ही नवीन खरेदी अशीच का मोठ्या भावाचा आमच्या बऱ्याच दिवसापासून होतं या, तो नेहमी सांगायचा आपल्याला एखादा वासरू लहान आपल्याला पालासाठी घेऊ, आणि तो योगायोग आला असंच मला ते ग्रुप मी बघितला वासराचा फोटो वगैरे, मग त्याला मी कॉल केला तर ते बोलले वासरू द्यायचं आहे, पण आम्ही कधी झोपला नाही काही नाही, असा कोरा वासरू आहे.
तर मी बोललो मग आपल्याला बोललो घ्यायचं आहे, या बोलतो तुम्ही पाहिजे तर तुम्ही इथं येऊन पाहिजे तर तुम्हाला फेरा टाकून देतो घोड्यामध्ये. मी बोललो तिथं जाण्यापेक्षा आम्हाला बोललो फक्त तुमच्या शब्दावर आमचा विश्वास आहे. महेश सिंगम म्हणून आहे कराडचा, वारुंजे गावचा, ते आपल्या पहिल्यामध्ये ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असायचे, पण आता मध्ये त्यांचा आपला कॉन्टॅक्ट नव्हता. ते बोललं घ्या माझ्या भरोसे वासरू घ्या, वासरू चांगला आहे. आणि तो आपण त्यांच्याकडनं 45,500ला खरेदी आहे त्याची. आणि ते
पोलीसच्या ना मी आत्तापर्यंत भरपूर साऱ्या बोनिवलीच्या मैदानामध्ये गाड्या बघल्यात. इथून मैदान मला वाटतं जास्त म्हणजे लांब नाही, पण पोलीस गाडी झाल्यानंतर मला वाटतं गाडी डायरेक्ट घराजवळ येते निघायला.
हो, आता मागे पण पोलिसाचा डायरेक्ट घरीच थांबायला आलता. ते आता घरच्या मैदानाला तो असंच आमचा बाब्या पण तसाच याचा घरीच थांबाला. त्याच्या पहिले मोन्या होता म्हणून मोन्या बैल होता, तो पण घरी गाडी घरीच आणायचा आपल्या पाठीवरून थांबाला.
आणि जो कारतूस पलवला त्या कारतूसविषयी काय बोलाल दोन शब्द?
कारतूस आता काय चांगलाच बैल पालता आणि तो गुलालातच आहे आणि बैल तसं तो आता चर्चेतच आहे आणि गाडी चांगली पळाली.
आणि मला वाटतं आज मी पण तुमचं कौतुक करेन, कारण कुठेतरी माझ्या चॅनलला एक नवीन सिल्वर बटन मिळाल्यानंतर आज तुम्ही पण माझा सत्कार केला, त्याच्यासाठी मी पण तुमचं अभिनंदन करेन.
ना आता आम्हाला बराचसा तुमचा सहकार्य आहे. नेहमी आम्ही एक फोन केला किंवा नाही केला तरी तुम्ही एक शब्द आमच्या जेव्हा पण मैदान असेल तेव्हा आमची इथं मैदानाची मुलाखत वगैरे तुम्ही घेता, त्याच्याबद्दल आम्हाला आमच्या मनात पक्का होता का तुमचे आम्ही आपल्या 2300 अड्ड्याला तुमचा सत्कार करू आणि काहीतरी आमच्या मनामध्ये पहिल्यापासून होता आणि आम्ही तो पूर्ण केला.
बरोबर आहे. मला वाटतं जाता जाता शेवटचा प्रश्न घेते, आज तात्यांची काय बोलाल दोन शब्द तात्यांविषयी, कारण कुठेतरी आज भरपूर साऱ्या मुलाखती झाल्या, असा एकही गारा मालक नाही की तात्यांचं नाव नाही घेत मैदानात आल्यानंतर.
तात्यांचं नाव म्हणजे आता कसं तात्यांना पहिल्यापासून असं नामांकित, ते राजकीय क्षेत्रामध्ये पण त्यांचं नाव होतं आणि बैलगाडा क्षेत्रात पण त्यांचं नाव होता आणि एकदम संयम शांत माणूस होतं. कुठे कुठं कोणाचा काय वाद झाला तिथं ते मिटवायचा त्यांचा सहभाग असायचा. त्याच्याबद्दल आता आम्हाला त्यांची बरीचशी कमतरता भासते, पण आता आम्ही त्यांच्या पावला पाऊल ठेवून आम्ही त्यांची जागा कुठंतरी आम्ही चालवतो, म्हणजे त्यांचा वारसा चालवतो.
बरोबर आहे. धन्यवाद आणि कायम गुलालात राहा, माझ्याकडून नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.